सबस्क्राईब करा Marathi Kitchen चॅनलला आणि बेल बटनावर क्लिक करा नवीन व्हिडिओ सगळ्यात आधी पाहण्यासाठी.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchen मध्ये. बऱ्याच जणांना वर्षभराचा साठवणीचा मसाला एकावेळी मोठ्या प्रमाणावर करून ठेवणे शक्य नसते. तसेच विकत जे मसाले मिळतात त्यांना तितकीशी घरगुती चव येत नाही. त्यामुळे आज मी दाखवणार आहे अगदी कमी प्रमाणात घरच्या घरी काळा मसाल्याचे वाटण कसे बनवू शकतो ते. सगळ्या नॉनव्हेजच्या रेसिपीजमध्ये तसेच मसालेदार व्हेज भाज्या बनवण्यासाठी हे वाटण वापरू शकतो. यासाठी एक भाजी वाढण्याचा जो चमचा असतो तो भरून धणे घेतले आहेत. धणे भाजत असतानाच त्याचबरोबर 2 तमालपत्रे पण भाजून घ्यावीत. दोन्ही छान खरपूस ब्राऊन भाजून घ्यावे. 5-6 सुक्या लाल मिरच्या भाजून घ्याव्यात. रंग छान येण्यासाठी बेडगी मिरच्या वापराव्यात. चमच्याने दाबत या मिरच्या छान भाजून घ्याव्यात. 1 वाटी सुक्या खोबऱ्याचा किस भाजून घ्यावा. सर्व मसाले भाजताना गॅस मंद आचेवर ठेवला आहे. खोबरे देखील खरपूस ब्राऊन भाजून घ्यायचे आहे. एक उभा चिरलेला कांदा यात घालावा. थोडेसे तेल घालून कांदा चांगला ब्राऊन रंगाचा होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. कांदा तळताना मात्र गॅस हाय ते मीडियम फ्लेमवर ठेवला आहे, म्हणजे कांद्याला छान ब्राऊन रंग येतो. अशा प्रकारे कांदा व्यवस्थित भाजून घेतला आहे. आता गॅस बंद करावा. 1 चमचा तेल घालून यात 1 छोटा चमचा मोहरी, मोहरीपेक्षा थोडेसे जास्त 1 मोठा चमचा जिरे, एखादी जावित्री, 1 स्टारफूल घालावे. 5-6 लवंग, 5-6 मिरी, अगदी थोडे 7-8 मेथीदाणे, 2 दालचिनी, 2 वेलदोडे, 1 छोटा चमचा शहाजिरे, 1 चमचा तीळ, 1 चमचा खसखस घालावी. सर्व हलवून घ्यावे. मसाले एकदम कमी प्रमाणात आहेत व कढई खूप गरम झाली होती म्हणून मसाले करपू नयेत यासाठी गॅस बंद केला होता. सर्व मसाले खरपूस भाजून घ्यावेत. भाजलेले सर्व मसाले पूर्णपणे थंड होऊ द्यावेत, म्हणजे ते व्यवस्थित वाटले जातात. घरात जे गरम मसाले उपलब्ध असतील ते सर्व थोडे थोडे वापरावेत. मसाले थोडेफार कमी जास्त झाले तरी चालतात. मिरचीचे तुकडे करून घालावेत. सर्व तळलेला गरम मसाला आणि धणे घालावेत.
मिक्सरवर छोट्या भांड्यात शक्य तितके बारीक होईपर्यंत सर्व फिरवून घ्यावे. 1 चमचा मीठ यात घालावे, म्हणजे मसाला अजून बारीक वाटला जाईल. परत एकदा मिक्सरवर फिरवावे. अशा प्रकारे बारीक पूड झाली आहे. आता यातच भाजलेले खोबरे घालून वाटावे. मसाल्याला छान तेल सुटले आहे. शेवटी तळलेला कांदा घालून बारीक करून घ्यावे. अशा प्रकारे बारीक काळ्या मसाल्याचे वाटण तयार झाले आहे. कोरड्या काचेच्या बरणीत हे वाटण भरावे. 15 दिवसानंतर मात्र मसाला जास्त दिवस टिकण्याकरता तो फ्रीजमध्ये स्टोअर करावा. चिकन किंवा मटन बनवण्यासाठी हा मसाला कसा वापरायचा ते पाहू. हा मसाला घालून फटाफट एक मटनची रेसिपी बनवूयात. यासाठी मटन हळद आणि मीठ घालून शिजवून घेतले आहे. मिक्सरच्या भांड्यात प्रथम 8-10 पाकळ्या लसूण, साधारण तेवढेच आले आणि कोथिंबीर चिरून घातली आहे. सर्व वाटून घ्यावे. अशा प्रकारे जाडसर वाटले गेले आहे. यात एक किसलेला टोमॅटो किंवा एक टोमॅटोचे बारीक काप करून घालावे. परत एकदा सर्व वाटून घ्यावे. गरज पडली तर पाणी घालावे. अशा प्रकारे सर्व बारीक वाटले आहे. कढईत पुरेसे तेल गरम करावे. एक बारीक चिरलेला कांदा घालावा. कांदा गुलाबीसर झाल्यावर यात आलं लसूण टोमॅटोची पेस्ट घालावी. सर्व चांगले तेल सुटेपर्यंत परतून घ्यावे. यात 2-3 चमचे हा बनवलेला Kala Masala घालावा. यामध्ये आपण बेडगी मिरची वापरली आहे, त्यामुळे हा मसाला चवीने कमी तिखट आहे. तिखटपणा हवा असल्यास एखादा चमचा लाल तिखट घालू शकता. सर्व एकदा व्यवस्थित परतावे. शिजवलेले चिकन अथवा मटन यात घालावे. चवीप्रमाणे मीठ घालावे. मटणाला एक चांगली उकळी येऊ द्यावी. अगदीच सुके हवे असल्यास तसेच ठेवावे. थोडीशी ग्रेव्ही हवी असल्यास मटण शिजवताना जे पाणी सुटले होते ते घालावे. आणखी पातळ रसा हवा असेल तर त्याप्रमाणे उकळते पाणी घालून करू शकता.
मटणाला रंग देखील छान आला आहे, तसेच फ्रेश मसाल्यांचा एक मस्त वास येतो आहे. तयार आहे इन्स्टंट असा काळा मसाला घालून बनवलेले मसालेदार मटण. त्याचप्रमाणे तुमच्या प्रतिक्रिया मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.